नाही.
नाही.
आता आम्ही चाललोय बोट मध्ये. चेक इन झालेलं आहे, आता आम्ही परत चाललोय आतमध्ये. घाबरणारी आरती. आणि मॉर्निंग गाईज, आम्ही आता सोमनाथ मधून निघतोय. टोटल रनिंग आमचं 1992 किलोमीटर झाले. गणपती बाप्पा जय महाकाल.
मोरया.
तो आम्ही जे नाश्त्यासाठी थांबलोय, इडली मागवली आहे पहिल्यांदा. छान आहे इडली तरी.
मी दिलं इडली आवडते.
मिलीच आहे. मिली मिली आहे का? हाय. मी ते पिशवीत घालतात हा? नाही.
नाही.
बस खाली मिली, ती पिशवीत घालतील.
दुर्गल आहे ना, दुर्गल आहे ना.
आता चाललोय आम्ही घोघा इकडं. तिथं रोरो फेरीने आम्ही आमची गाडी बोटीत घालणार आणि डायरेक्ट सुरतला हजिरा फोर्टला निघणार. त्याच्यामुळं काय होतंय, आमचं बरंच अंतर वाचतंय. म्हणजे नाही म्हटलं तरी असं बाय रोड जर गेलात तुम्ही भावनगर, परत सुरतला जर जायचं असेल बाय रोड, तर अप्रॉक्स तुमचं अंतर आहे ना एक 650 ते 700 किलोमीटर होतं आहे. आणि असं गेलं तर एक 300 ते 400 किलोमीटरमध्ये होतं. म्हणजे 200-250 किलोमीटरचा टप्पा तुमचा एक 5 ते 6 तास ट्रॅव्हलिंग वाचतं याच्यामध्ये. सो बघूया. आता आम्ही चाललोय आमच्या टर्मिनलला आतमध्ये.
हे घे.
फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स घेते, त्यामुळे आरती तर खूप घाबरलेली आहे. आरती घाबरून गार आहे. आरती घरात फोन करून सारखं मम्मीला सांगते मी इथं आहे तिथं आहे, फोन लागणार नाही, हे होणार आहे.
हे बघ म्हणजे समुद्र, हे बघ, वाव.
बघूया आता, चला Let's go. So इथं हाताला बँड बांधायचे आहेत आणि मग आतमध्ये आपल्याला सोडतील.
आणि
आपले कुठल्या क्लास आहे काय आहे बघून ते मग हे करायचं आहे. Let's गो.
truck पण असतो
ट्रक वगैरे सगळं असतं इथं, म्हणजे असं काही मोठं हे नाही आहे.
आणि ते बघ, ते बघ काय द्यायला लागलेत काका.
बघूयात आपण आता. तुझा हात दे मिनी. आ अरे बापले, चलो हो गया. त्या टू व्हीलर सुद्धा तिकडेच चाललेले आहेत.
गी उभा बँड.
छान एक्सपिरियन्स आहे, भयानक आरतीसाठी, माझ्यासाठी तर छान आहे.
काय ऍडव्हेंचर.
सो ॲडव्हेंचर. इथं थांबलोय आम्ही, आता इथून गाडी आतमध्ये टाकणार. पुढं माणसं थांबलेत, काहीतरी वेटिंग आहे, त्यामुळं हळूहळू जायचं आहे. बोट अजून आम्हाला दिसायला तयार नाही आहे, बोट आमची दिसतच नाही आहे. फर्स्ट एक्सपिरियन्स आमचा बोट मधला.
वायोज एक्सप्रेस मगदाद बेस्ट अनुभव आहे हा इथला.
मोबाईल.
येस, चलो भैया. वायोगा experience first time. Thank you. So आमचं झालंय आता चेक इन. आम्ही आता इथून परत वरती जाणार आहे. बघूयात आता. आम्ही गाडी लावली इकडं. चेक इन झालेलं आहे. आता आम्ही परत चाललोय आतमध्ये. येस, चलो, आम्ही आता आलोय बोटमध्ये. आतमध्ये आल्यानंतर वाव, हे असा छानसा कॅफे आहे. मी इथं पण मिलीनं ओळख काढली आणि गेली आपलं तिथं बसायला आली.
I think start झालं काय? आ?
चहा पिताना चक्क आरती हसते बघा कशी घाबरणारी आरती. आणि मिली बघा निवांत बिस्किट तोडते आपली. तोडतो बिस्किट, सुट्टी देऊ नको.
आणि शुभम खुश झालेला आणि मन दुखत असलेला शुभम.
मान माझी मोडलेली आहे जरा, म्हणजे दुखायला लागली जरा.
मोडलेली मोडल्या.
मी गोळ्या खाल्ल्या.
मान मोडली नाही आहे, <laughs> मान अवघडल्या त्याची. जर काच फुटली इथली, चुकून काच फुटली तर शुभमचा मोबाईल पाण्यात, 1.5 लाख पाण्यात
बघ काय तर 1.5 लाख पाण्यात समुद्राच्या ते पण. हा ठीक आहे, बरं.
मोबाईल पडला.
छान दिसतंय. वजन 3 किलो कमी झालं माझं, 3 किलो.
माझ्या चेहऱ्यावर, माझ्या चेहऱ्यावर काय
अरे हा, हे आमच्यातलंच आहे.
तिथं ती जी ग्रीन कलरचे काय तर दिसते बघ, ते काय असेल?
ते समुद्र किती फूट खाली खोल आहे, म्हणजे यांनी ब्रेक कुठनं मारावा हे त्याचं मार्किंग आहे.
काय सांगतोस?
हा, आधी मी गाडी चालवली.
<laughs> म्हणजे तू मासे मारायचा धंदा करायचा? मासेमारी, <laughs> मासेमारी,
सुरमई ताजी तळून खायचो नावतच नावतच सुरमई तळायचो. काय वाटतं तुम्हाला?
मासेमारी करायचा शुभम पहिला. हे बघ मिली, से हाय.
हाय मिली, हाय का?
मिली हाय का? इथं बस, इथं वरती आहे. मिली, इथं वरती आहे.
डॉन, आमचा डॉन बघा.
अरे हा, ते मी म्हणत होते रे, ती माझी मैत्रीण गेली ना रामघाटला, ते या साईडलाच येते काय?
राम.
घाट कुठं, आपण कुठं,
आपण कुठल्या घाटाला गेलेलो ते परवा दिवशी?
कुछ भी कुठलं कनेक्शन कुठं. खरंच तुमच्या विचारांना सलामी द्यायला पाहिजे तोफांची. 10 तोफांची सलामी तुमच्या विचारांना आणि तुमच्या इतिहास भूगोलाला पण, मॅपला.
विचार
गोल पृथ्वी आहे नाही, तुम्ही चपटीच पृथ्वी आहे म्हणणार आहे.
असं चपटे नाही, चौकोनी गोल पृथ्वी आहे एवढं माहिती रे मला.
तुमचा भूगोल कोण शिकवायला होता का मास्तर तुम्हाला? खरंच पडायची
नाही पडत.
हो. आमची बोट निघाली आता. हे बघ इथं. आम्ही पडलोय बाहेर आत्ता बोटीमधून. बघा ट्रक केवढे मोठे मोठे तिकडं. आत्ता जस्ट आम्ही हजिरा फोर्टला उतरलोय, जे की सुरतमध्ये आहे. हे आहे हजिरा फोर्ट. इकडे केवढ्या मोठ्या मोठ्या जहाज लागलेत मस्तच.
अजून आता तिथे आपण गेलो ना बाहेर बोल रहा था कि हजीरा से थोड़ा सा
मित्रांनो, तुम्हाला एक जादू दाखवतो, जादू. इथं लागलाय जाळ, कसा लागलाय बघा. तुम्हाला दिसतंय का नाही मला नाही माहिती, पण एक मिनिट,
हाँ हाँ, नहीं नहीं, 4 3 स्टार 4 स्टार होटल में नहीं रहते ना, तो हम लोग वैसे देख के ही रुकेंगे.
कुठे गेलं जाळ? हा, हे बघा. काय काय माहिती, हे गौतम अदानीचं आहे सगळं, अडाणी कंपनी.
हाँ, अभी देखते हैं सूरत तो या फिर भी हाईवे पे सूरत टू नासिक जो हाईवे रहेगा ना, तो
हे बघ,
ताकि वो बोल रहे कि 400 किलोमीटर है, तो थोड़ा मुझे रेस्ट मिल जाएगा. अभी चल.
सुरतमधनं बाहेर पडतोय आत्ता आम्ही आणि दमनच्या दिशेने चाललोय, कारण आम्ही थोडंसं अंतर कापतोय, कारण आम्हाला सकाळी परत तिथून उठून त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. सो त्याच्यासाठी आत्ता कसं आहे, थोडा रेस्ट पण झालं आहे, म्हणून म्हटलं थोडंसं ड्राईव्ह करूयात आणि मग आपण सकाळी थोडंसं ड्राईव्ह करून मग त्र्यंबकेश्वरला पोचता येतं आहे. सो असा आमचा उद्याचा प्लॅन आहे. सो आता जेवायसाठी थांबायचं आहे, भूक लागली आहे मला पण, आणि आरतीला लागली का भूक? आरती झोपली.
नहीं, सँडविच.
भेटू आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.